या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ. विष्णु महेश प्रतिष्ठान व गोविंदराज गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं अथर्व शीर्ष पठण, अडीचशे महिलांचा सहभाग. जुना विडी घरकुल इथं विष्णु महेश प्रतिष्ठान व गोविंदराज नगर गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या अथर्वशीर्ष पठण कार्यक्रमात अडीचशे महिला सहभागी झाल्या होत्या. श्रींच्या सामूहिक अथर्वशीर्ष पठणास सकाळी साडेसात वाजता नित्यपूजनानं सुरुवात करण्यात आली. नित्यपूजनानंतर श्रींच्या प्रतिकात्मक मूर्तीस अभिषेक विष्णु महेश प्रतिष्ठानचे संस्थापक प्रथमेश कोठे यांच्या हस्ते करण्यात आलं. अथर्वशीर्ष पठणानंतर जमलेल्या भाविकांच्या हस्ते श्रींची महाआरती करण्यात आली. या कार्यक्रमाचं पौरोहित्य पंडित वेणुगोपाल जिल्हा, अन्नपूर्णा जिल्हा, देविदास यंगलदास, सागर यंगलदास, राजू बुर्ला यांनी केलं. यावेळी विष्णु महेश प्रतिष्ठानचे संस्थापक प्रथमेश कोठे, सी ए चंद्रकांत इंजामुरे, विठ्ठल कोठा, वासुदेव यलदंडी, वेडी घरकुल मध्यवर्ती मंडळाचे अध्यक्ष अविनाश दासरी, नरेश कोलप्याक आदी प्रमुख मान्यवर उपस्थित होते. महिलांनी मुख्य अथर्वशीर्ष पठण करत गणरायाला नमन केलं. मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया असा गणेश नामाचा गजर करताना प्रत्येक महिलेच्या चेहऱ्यावरील उत्साह ओसंडून वाहत होता. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी गोविंदराज नगर गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष अनिल गोस्की, उमेश गायकवाड, शंकर श्रीकोंडा, राजेश मामड्याल, व्यंकटेश दोंता, बाळकृष्ण अवधूत, गोविंद गाजूल, अमर कोलप्याक, दिनेश दुडम, हिरालाल माकम, प्रमोद मार्गम, किरण रच्चा, तुळशीदास वांजरे, विनायक नामपल्ली, हरिकृष्णा रामकृष्ण गोटीपामूल, रोहित संघा, आदित्य दुडम, विनायक अरकाल, चक्रधर अन्नलदास, व्यंकटेश कारमपुरी, उमेश कामूर्ती यांच्यासह सर्व पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतला. कार्यक्रम संपल्यानंतर सर्व महिलांना वानभेट आणि अल्पपार देण्यात आला. जुना विडी घरकुल इथं सामूहिक अथर्वशीर्ष पठणाची सुरुवात करणारे हे मंडळ पहिलं आहे.
जगदिदं त्वयि लयमेष्यति सर्वं जगदिदं त्वयि प्रत्येति। त्वं भूमिरापो नलो नीलो नभः, त्वं चत्वारि वाक्पदानि, त्वं गुणत्रयातीतः, त्वं देहत्रयातीतः, त्वं कालत्रयातीतः,
त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यं,
त्वं शक्तित्रयात्मका,
त्वां योगिनो ध्यायन्ति नित्यं। त्वं ब्रह्मा त्वं विष्णुस्त्वं रुद्रस्त्वम् इन्द्रस्त्वम् अग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चन्द्रमास्त्वं ब्रह्म भूर्भुवस्वरोम्। गणादिं पूर्वमुच्चार्य तदनन्तरम् अनुस्वारः परतरः हरेन्दुलसितं तारेण रुद्धम् एतत्तव मनुस्वरूपम्।
वरुणादि
गकारः पूर्वरूपम्, अकारो मध्यमरूपम्, अनुस्वारः शान्तिरूपम्, बिन्दुरुत्तररूपम्, नादः सन्धानम्, संहिता सन्धिः, सैषा गणेशविद्या। गणकऋषिः, निःश्रुद्गायत्री छन्दः, गणपतिर्देवता। ॐ गं गणपतये नमः।
एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात्. एकदन्तं चतुर्हस्तं पाशाङ्कुशधारिणं रदं च वरदम् हस्तै बिभ्राणं मूषकध्वजं रक्तं लम्बोदरं शूर्पकर्णकं रक्तवाससं रक्तगन्धानुलिप्ताङ्गं रक्तपुष्पैः सुपूजितं भक्तानुकम्पिनं देवं जगत्कारणमच्युतम् आविर्भूतं च सृष्ट्यादौ प्रकृते पुरुषात् परम् एवं ध्यायति यो नित्यं स योगी योगिनां वरः. नमो व्रातपतये नमो गणपतये नमः प्रमदपतये नमस्ते अस्तु लंबोदराय एकदंताय विघ्नविनाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमो नमः.
म्हणायचं, हे पाप विमोचन
हे पाप विमोचन
विनायक गणपती देवता
विनायक गणपती देवता
दुसरं आवर्तन
दुसरं आवर्तन पठन करून तुझ्या चरणी अर्पण करीत आहे.
पठण करून तुझ्या चरणी अर्पण करीत आहे. ते स्वीकारून माझ्याकडून माझ्या आई वडिलांच्याकडून
ते स्वीकारून माझ्याकडून माझ्या आई वडिलांच्याकडून कळत न कळत
कळत न कळत कोणाचं मन दुखवून
कोणाचं मन दुखवून
त्रास दिलेला असल्यास
त्रास दिलेला असल्यास अथवा माझ्याकडून
अथवा माझ्याकडून माझ्या आई वडिलांच्याकडून
माझ्या आई वडिलांच्याकडून
काही पापकर्म झालेलं असल्यास
काही पापकर्म झालेले असल्यास त्या पीडेतून त्या पापातून आम्हाला मुक्त कर.
त्या पीडेतून त्या पापातून आम्हाला मुक्त कर. ओम पाप विमोचन विनायकाय.
ओम पाप विमोचन.
जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक three T M R I test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त एस एस बलदवा हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत एम आर आय मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, scan timing, M R I मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर. रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन सत्तर सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय, अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय Baldava fertility point test tube baby सेंटरच्या माध्यमातून गेल्या दहा वर्षापासून I V F अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी एस एस बलदवा चोवीस तास सेवेत. न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता एस एस बलदवा हॉस्पिटल, वसंत विहार, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक एकोणनव्वद पंच्याहत्तर चोपन्न एकतीस सदुसष्ट, शहाऐंशी एकोणसत्तर त्र्याहत्तर एकवीस ब्याऐंशी, नव्वद सदुसष्ट सत्याहत्तर शून्य शून्य पंधरा.